मातृभाषेसाठी न्यायमार्गाने लढा उभारणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते आणि कार्यकर्त्यांना कर्नाटक सरकारकडून टार्गेट करण्यात येत आहे. समाजात भाषिक तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवत गेल्या आठवड्यात शुभम शेळके यांना अटक करण्यात आली होती. आता त्यांना तडीपार करण्याच्या हालचाली सुरू आहेत. कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे पोलीस उपायुक्त आणि विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयातून शुभम शेळके यांना नोटीस पाठवली आहे. त्यावरून त्यांनी कर्नाटक सरकारवर निशाणा साधलाय.
आमच्यासोबत शुभम शेळके आहेत. तर काय सांगाल, कर्नाटक प्रशासनाची ही दडपशाही खूपच वाढलेली आहे. सध्या तुम्हाला तडीपारची नोटीस सुद्धा बजावलेली आहे.
कर्नाटक पोलीस प्रशासन कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली इथल्या मराठी लोकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणत आहे. व्यक्त होणाऱ्यांवर साधं स्टेटस ठेवलं मराठीच्या सन्मानाचं तरी त्या ठिकाणी त्यांना पोलीस स्टेशनात बोलून त्यांना तंबी दिली जाते. अशा पद्धतीची भूमिका चालू असताना महाराष्ट्र सरकारनं काहीतरी भूमिका घेऊन या कर्नाटक सरकारची कान उघडणी करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे.
काळ्या यादीमध्ये तुमचं नाव सध्या नोंदवले गेलेलं आहे. मराठी अस्मितेसाठी लढणं हा गुन्हा आहे का?
नाही, हा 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 प्रश्न मी प्रशासनाला सुद्धा विचारलेला होता. तरुणाचा सत्कार करणं हा गुन्हा आहे आणि त्याच्यासाठी अटक होते आणि अटक झाल्यानंतर तडीपारीची नोटीस येते. आम्ही या बेळगावमध्ये या चळवळीत काम करत असताना कुठल्याही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना किंवा त्यांना समर्थन आम्ही कधीच केलेलं नाही. आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आमचा लढा लढतोय. एकही गुन्हेगारीची केस आमच्यावर नसताना, आम्ही कसल्याही प्रकारच्या वाईट कृत्यामध्ये आमचा दूरदूरपर्यंत संबंध नसताना फक्त चळवळीसाठी काम करले केल्यामुळं त्या ठिकाणी वेगवेगळ्या केसेस आमच्यावर घातल्या जातात आणि त्या माध्यमातून तडीपारीची नोटीस त्या ठिकाणी काढली जाते. याचा अर्थ त्या ठिकाणी त्या पोलीस प्रशासनाला तरी माहीत आहे काय, किंवा त्यांची डेफिनेशन डेफिनेशन या विषयाबद्दल काय आहे ते खऱ्या अर्थाने त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
अक्षता नाईक, पुढारी न्यूज, बेळगाव.